या या. शेतकरी मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो माळेगावच्या यात्रामध्ये आलेले आहे आणि तुम्हाला आता मी माळेगावच्या यात्रा पशुपोषण आहे मित्रांनो. तर इथं खूप चांगल्या गायी आलेल्या आहेत. गायी आलेल्या आहेत, पाठीमाग पाहू शकता तुम्ही. संपूर्ण गाय विक्रीसाठी असल्या तर तुम्हाला किंमत पण सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाहू शकता याच्या गाय आले आहेत मित्रांनो. तर समोर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला पाहू शकता.
काढ पाहिजे.
नाही राहू दे. काका, नाव काय तुमचं?
कलिंदर इमडे.
गाव कोणतं आहे तुमचं?
गुंजेगाव.
म्हणजे गाव का? तालुका?
गंगाखेड.
गंगाखेड का?
हां.
तर कोण्या कोण्या जातीची गाय आहे?
हे हां हां, गाबणी.
HF आहे का? गाभणी आहे का? किती महिन्याची गाभणी आहे?
हा, इकडं झालं 7 महिने, 7-8 महिने झाले.
7 महिन्याचे. मित्रांनो पाहू शकता, 7 महिने, 7 महिने झालेली आहे हिला गायला, गाभणी आहे. तर विक्रीसाठी आणली का पशुप्रदर्शनासाठी आणली?
हा, पुष्प विक्रीसाठी बी आहे समजा.
तर आहे का?
हां.
मग तुमचा नंबर सांगा मला.
90 11 14 39 78.
हा हा. मित्रांनो, टॉप क्वालिटीच्या HFच्या गाय आहेत. काका पैसे कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. पाहू शकता समोर गाय अशाच ना गाई विक्रीसाठी. तर पाहू शकता मित्रांनो, या क्वालिटीमध्ये तुम्हाला गाई पण भेटतात. गाय पाहू शकता मित्रांनो तुम्ही, गाभणी गाय आहे. कोणा पाहिजे असेल तर तुम्ही काकाचा नंबर कॉल करा. खूप चांगल्या गाई भेटतात तुम्हाला. गंगाखेडचे आहेत काका. पाहू शकता खूप इकडे या ठिकाणी पण चांगल्या गाई आलेल्या आहेत मित्रांनो. तुमच्या का? तर पाहू शकता मित्रांनो, गाई आले, खूप चांगल्या गाई आलेल्या आहेत मित्रांनो, ओरिजिनल पाहू शकता समोर. तर तू आहेत का? नाव काय तुझं?
मारुती दत्तराव मुखनर.
गाव कोणतं आहे?
जोगलगाव.
Phone number?
8265060235.
कोण्या जातीचे गाय आहेत या?
HF.
याच्या का?
हां.
विक्रीसाठी आहेत का पशुप्रदर्शनासाठी आणले आहेत?
नाही, पशु प्रदर्शनासाठी आणले आता.
मित्रांनो, फक्त पशुप्रदर्शनासाठी आणले आहेत. पाहू शकता. किती महिन्याची गाभणी आहे का?
ते आता आता गेले 1-2 महिने झाले.
2 महिन्याची लिहिलेली आहे मित्रांनो. तर ही पण गाभणी आहे का?
हां, ही पण गाभणी.
गाभणी आहे मित्रांनो. किती महिन्याची आहे?
ही 4 महिन्याची गाभणी.
4 महिन्याची आहे. तुझ्यापाशी हात का विक्री?
नाही, विक्री नाही.
विक्री नाहीत का मित्रांनो? पाहू शकता, फक्त पशुप्रदर्शनासाठी आणलेले आहेत.
आपलं फक्त डेअरी फार्म आहे, Maharudra dairy farm
Maharudra dairy farm आहे. कोण्या गाव, कोण्या कुठं आहे?
जोगलगाव.
जोगलगावमध्ये आहे मित्रांनो. पाहू शकता समोर. हे आहेत का विक्रीसाठी आहेत का पशुप्रदर्शनासाठी आणले?
हां, हे समजा. नाही, पशु प्रदर्शनासाठी आणले.
पशुप्रदर्शनासाठी आणले आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर संपूर्ण HF आहेत ना?
हम्म.
याच्या दादाचे आहेत मित्रांनो. संपूर्ण पशुप्रदर्शनासाठी आणलेले आहेत. बोलता का? पाहू शकता मित्रांनो समोर.
व्लॉग. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी गाईचं पशु प्रदर्शन चालू आहे. आतमध्ये आतमध्ये मग जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काका, तुमच्या आहेत का? तुमच्या आहेत का? नाव काय तुमचं?
गुंडरे.
नाव काय?
गोरखनाथ मधुकर गुंडरे.
कुठून आले तुम्ही?
धाकटेवाडी.
टाटेवाडी का? तालुका कोणता येते?
अहमदपूर, जिल्हा लातूर.
याच्या आहेत ना दोन्ही पण?
एक जर्सी, एक HF.
एक मित्रांनो पाहू शकता, ही जर्सी आहे आणि HF आहे मित्रांनो. विक्रीसाठी आहेत का पशु प्रदर्शनासाठी आणली आहेत?
नाही, प्रदर्शनासाठी आणले.
विक्री नाही तुमच्या तर फक्त मित्रांनो पशु प्रदर्शनासाठी आणली आहेत.
नाही नाही.
आतमध्ये पाहू शकता, या ठिकाणी मित्रांनो चालू आहे. एक मिनिट मित्रांनो, समोर पाहू शकता, जर्सी आहे ना?
हा, जर्सी.
जर्सी जातीची गाय आहे. तर भाऊ, तो नाव काय?
संगमेश्वर निळकंठ हाडोळकर.
कोण्या गाव कोणतं आहे? कोण?
बनवस, तालुका पालम, जिल्हा परभणी. इथून 6.
तर विक्रीसाठी आणली का पशु प्रदर्शनासाठी आणली?
नाही, पशु प्रदर्शनासाठी आणि.
इल्लेली आहे ना?
हो.
की पाहू शकता मित्रांनो, दूध काय चालू आहे?
दोन टाइम 22 प्लस.
मित्रांनो, दोन टाइम 22 प्लस आहे. तुम्ही पाहू शकता, जर्सी गाय आहे, 22 लिटर चालू आहे मित्रांनो हिला. प्युअर जर्सी आहे. दादा, विक्रीसाठी नाही ना?
नाही नाही, विक्रीसाठी नाही.
नाव काय तुमचं?
बालाजीराव साहेब.
गाव कोणतं आहे तुमचं?
बनवस.
तालुका कोणता आहे?
परभणी पालम. हे दोन्ही एकाच मालकाचे आहेत, हे आपलेच आहेत.
युपी एका तुमच्या आहेत का?
आपलेच आहे, हा.
भाऊच्या मित्रांनो पाहू शकता, जर्सी दोन्ही जर्सी आहेत मित्रांनो. या ठिकाणी मित्रांनो चालू आहे पशु प्रदर्शन. तुम्हाला मी संपूर्ण काही विचार दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. काका, तुमची आहे का?
हो.
नाव काय तुमचं?
प्रदीप बामाजी फड.
गाव कोणतं आहे?
परळीत.
तालुका?
नंदागोळ, तालुका परळी, जिल्हा बीड.
तर विक्रीसाठी आणली का दाखवण्यासाठी आणली? पशु मित्रांनो, फक्त दाखवण्यासाठी आणलेली आहे.
दाखविण्यासाठी आणली, विक्रीसाठी.
तिला दूध काय चालू आहे?
हा, दूध 28 लिटर चालू आहे.
दूध काय चालू आहे? दूध 28 लिटर दूध चालू आहे मित्रांनो. जर्सी आहे ना?
हा, जर्सी जर्सी.
मित्रांनो पाहू शकता, जर्सी आहे, प्युअर जर्सी आहे. 28 लिटर दूध चालू आहे हिला. पाहू शकता, 28 लिटर दूध चालू आहे या गाईला. जर्सी गाय आहे. खूप चांगल्या गाई आलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी मित्रांनो साहेब, तुमचीच आहे का ही पण? नाव काय तुमचं?
ते व्यंकट
नाव त्यांचे आहे का?
त्यांचं त्यांची गाडी.
आता आज एंट्री आहे संध्याकाळी पहिली.
काका तुमची गाय आहे का?
हा.
तर नाव काय तुमचं?
हा, व्यंकट चौपान पस्तापुरे, तेलगाव, अहमदपूर,
नाव काय? गाव कोणतं आहे? तेलगाव, तालुका? विक्रीसाठी आणली का पशु प्रदर्शनासाठी आणली?
पशु प्रदर्शन.
कोण्या जातीची आहे गाय?
हा,
गाय कोण्या जातीची आहे? जातीची आहे जर्सी आहे का?
ही जर्सी.
जर्सी आहे, पाहू शकता मित्रांनो. गाभणी आहे ना?
नाही नाही, आता दुधावर आहे.
दुधा किती दूध चालू आहे ना?
28 लिटर.
28 लिटर चालू आहे मित्रांनो या गाईला, पाहू शकता. जर्सी गाय आहे, काकाची आहे. 28 लिटर दूध चालू आहे. विक्रीसाठी नाही, फक्त दाखवण्यासाठी आणलेली आहे माळेगावच्या यात्रामध्ये पशु प्रदर्शनामध्ये. ते तुमची ही पण तुमची आहे का? हिला काय दूध चालू आहे?
20 लिटर.
20 लिटर चालू आहे मित्रांनो. ही जर्सी आहे ना? ही पण
जर्सी आहे पहिले नाही.
पहिल्यांदा मित्रांनो जर्सी आहे, पहिला पहिला रू आहे, पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी पण गाय खूप चांगली आलेली आहे. तुमची आहे का? नाव काय तुमचं काका?
पांडुरंग काशीनाथ देशेटवार, तालुका जळकोट, जिल्हा लातूर, मुक्काम पोस्ट वांजरवाडा.
हिला काय दूध चालू आहे?
तिचं दूध आहे तर सध्या 8 लिटर विल तर 20 लिटर दिली एका टाइमला.
एका टायमाला 20 लिटर दिलेलं आहे.
हा,
आता सध्या किती आहे?
सध्या एक 9-10, 2 महिन्याचे गाभण आहे, त्याच्यामुळे 8-9, 8-9 लिटर एका.
हा, 8-9 लिटर चालू आहे मित्रांनो. 2 महिन्याची गाभणी गाय आहे.
हा हा, जर्सी.
जर्सी आहे ना? जर्सी आहे, पाहू शकता समोर. नाव काय तुमचं?
संजू गंगाराम लांडगे, बनवसू, पालम,
कुठून आले तुम्ही? तालुका कोणता आहे तुमचा? कोण्या जातीची गाय आहे ही?
Jersey Jersey.
Jersey आहे का? दूध काय चालू आहे हिला? दूध काय चालू आहे? दूध 7-7 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, 2 टायमात 14 लिटर. नाव काय तुझं?
दत्तात्रय नागमे, मेथी, अहमदपूर.
कुठून आला तू? मेथी का? तालुका कोणता आहे? अहमदपूर का? कोणती जातीची गाय आहे?
हे जर्सी
जर्सी आहे का? गाभणी का इलेली आहे?
वेलेले
इलेली आहे. विक्रीसाठी आणली का पशु प्रदर्शनासाठी आणली?
पशु प्रदर्शनसाठी.
पशु प्रदर्शनासाठी आणलेली आहे. दूध काय चालू आहे?
हिला 8 8 आहे.
8-8 लिटर दूध चालू आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. काका नाव काय तुमचं?
जालिंदर गोविंदराव नागमे,
कोण्या गावून आले तुम्ही?
मेथी, तालुका अहमदपूर.
त्या विक्रीसाठी आणली का पशु प्रदर्शनासाठी आणली?
हा,
विक्रीसाठी आणली का का दाखवण्यासाठी आणली?
नाही नाही, दाखवणे प्रदर्शन.
प्रदर्शनासाठी आणली आहे. इलेली आहे का गाभण आहे?
हा, येईल.
काय दूध चालू आहे हिला?
हा, दूध चालू आहे.
दूध काय चालू आहे? दूध पाहू शकता मित्रांनो, हिला दूध चालू आहे. समोर पाहू शकता. काका तुमची काय आहे का? नाव काय तुमचं?
हा, बनवस लक्ष्मण बनवसून आली आहे.
कोण्या गावून आले? म्हणून आले. तालुका कोणता आहे?
परभणी, पालम.
परभणी का? पालम का? तर विक्रीसाठी आणली का? विक्रीसाठी आणली का दाखवण्यासाठी आणली?
दुधासाठी दोन्ही बी.
दोन्ही पण आहे का? पाहू शकता,
दूध बी आणि दोन्ही बी.
खूप चांगल्या गाय आलेल्या आहेत मित्रांनो या ठिकाणी. मित्रांनो आतमध्ये पशु प्रदर्शन चालू आहे गाईचं. तर या ठिकाणी पण गाय आहेत मित्रांनो. तुम्हाला किंमत विक्रीसाठी असली विक्री किंमत सांगतो आणि कोण्या जातीचे आहे ते पण सांगतो. का तुमची आहे का?
हा,
तुमचं नाव काय?
संतोष तुकाराम हाके, बनवसून, जिल्हा पालम.
कोण्या गावून आले तुम्ही? कोण तालुका कोणता आहे? पालम का?
हा,
तर विक्रीसाठी आणली का दाखवण्यासाठी आणली?
नाही दाखविण्यासाठी आहे.
तर कोण्या जातीची गाय आहे?
देवणी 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 जातीची.
देवणी जातीची आहे का? तर पाहू शकता देवणी जातीची गाय आहे मित्रांनो.
Akash Suryavanshi. तर पाहू शकता मित्रांनो, खूप पब्लिक आलेली आहे इथं गाय बघण्यासाठी. गाय पाहू शकता, देवणी जातीची गाय आहे. किती महिन्याचं वासरू आहे हो काका?
2 महिन्याचा.
2 महिन्याचं वासरू आहे. देवणी जातीचं आहे, प्युअर देवणी जातीचं आहे. पाहू शकता. हे तुमचे आहे का? पाहू शकता. माझा चॅनल Akash Suryawanshi आहे. तुमचे आहे का हे? पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. हा, गाभणी आहे का?
आपलीच आपलीच आहे.
7व्या महिन्याची आहे का? मित्रांनो, 7व्या महिन्याची गाभणी आहे. विक्रीसाठी नाही ना?
सात्या विकायची नाही.
विकायची नाही का? पाहू शकता. हे तुमचे आहे का कारवडे?
काय म्हणलं चॅनल?
Akash Suryawanshi,
Akash Suryavanshi. Logo काय लोगो?
आदर्श गावकरी. काका, नाव काय तुमचं?
द्रुपद
गाव कोणतं?
बनवस
तालुका?
पालम
पालम का? विक्रीसाठी आणले का दाखवण्यासाठी आणले?
दाखवण्यास
दाखवण्यासाठी आणले. कारवडे का गोरा आहे?
कारवडा.
कारवडे का? किती महिन्याची आहे? 3 11 महिन्याची, 18 महिन्याची. मित्रांनो पाहू शकता, देवणी जातीची, प्युअर देवणी जातीची कारवड आहे. या ठिकाणी खूप चांगल्या देवणी जातीचे गाई आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता, याच्या गाई आहेत, जर्सी गाय आहेत. तुम्हाला संपूर्ण मी गाई दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. टॉपच्या जनावर आलेले आहेत मित्रांनो मालेगावच्या यात्रामध्ये.
बघा की सर, गायला उठे.
तुमचे आहे का?
हा आपले.
काका, नाव काय तुमचं?
हा गणेश अमृत बलोरे.
गाव कोणतं आहे?
बनवास.
तर विक्रीसाठी आणले का पशुप्रदर्शनासाठी आणलेत?
पशु ह्याच्यासाठी पण आणले सर ना, गिरायक लागलं तर विक्री पण.
विक्री पण आहे का? तर तुमचा नंबर सांगा मला.
हा विक्री.
992143 तर 26.
9921438626.
मित्रांनो पाहू शकता समोर जर्सी आहे का HF आहे?
HF आहे ही जर्सी.
मित्रांनो पाहू शकता जर्सी आहे. किती गाभणी आहे ना?
हा गाभण आहे.
किती महिन्याची गाभणी आहे?
ते आता 9वा महिना लागला.
हिला 9 महिना लागलेला आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. विक्रीसाठी आहे का?
हा विक्री सर.
काय सांगली किंमत?
तिचे 80 सांगा सर.
80,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
हा
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. खूप चांगली जर्सी काय आहे.
भैया तुम्ही परभणीचे आहेत का?
मी परभणी एवढं कोण होतो.
परभणीला पण आलते, जवळला पण आलते.
हो हो,
ही HF आहे सर.
HF आहे का?
हा तिचे 75 सांगितलं सर.
याची काय किंमत सांगली? 75,000 रुपये किंमत सांगलेली आहे मित्रांनो.
हा ही वेळ आहे हिला.
या इलेली आहे ना?
नाही नाही वेळ आहे.
वेळ आहे का?
6 महिन्याची काम.
6 महिन्याची गाभणी आहे मित्रांनो, पाहू शकता समोर. विक्रीसाठी आहे. किती चांगली किंमत याची? किंमत काय सांगली?
75.
75,000 रुपये किंमत सांगली आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही काकाच्या नंबरवर कॉल करा. अजून जनावर का घरी?
हा अजून आहेत ना
जनावर होता अजून? मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर या क्वालिटीमध्ये पण जनावर आहेत, तर काकाच्या नंबरवर तुम्ही कॉल करा. याच्या जर्सी गाय भेटतात काकापाशी, पाहू शकता समोर.
टीव्हीवर येतात.
काका युट्यूबला या ठिकाणी संपूर्ण गाई आहेत मित्रांनो. तुमची आहे का? तुमची आहे? नाव काय दादा तू?
ऋषिकेश बालाजी सूर्यवंशी, धर्मापुरी, कंधार,
कोण्या गावून आला तू? धर्मपूर तालुका? लाल कंधार गाई आहेत का? हे आहेत?
लाल कंधारी.
लाल कंधार गाई आहेत ना? तर विक्रीसाठी आणलेत का पशुप्रदर्शनासाठी आणलेत?
विकण्यासाठी आणले.
विक्रीसाठी आणलेत ना? तर काय किंमत सांगली भाऊ याची?
1.5 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे ना? किती महिन्याची गाभणी आहे? 4-5 दिवसात येते मित्रांनो, 4-5 दिवस घेते फक्त. 1.5 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. प्युअर लाल कंधार गाय आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. नंबर काय होतो? कोण एकदा पुन्हा सांग.
9699881066. 9699881066.
तर किंमत कमी जास्त होईल ना बैठकीमध्ये बसल्यावर? तर मित्रांनो 1.5 लाख रुपये किंमत सांगलेली आहे. प्युअर लाल कंधार गाय आहे. फक्त 4 दिवस घेते ना? 4-5 दिवस घेते मित्रांनो, पाहू शकता समोर. तर पाहिजे असेल तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. ही पण विक्रीसाठी आहे का? ही गाभणी आहे ही पण. हिची काय किंमत सांगली? हा, 1,70,000 रुपये सांगलेली आहे मित्रांनो.
1,70,000.
प्युअर लाल कंधार गाय आहे. तर किती महिन्याची गाभणी आहे?
हे 10-12 दिवसात देते.
ही पण 10-12 दिवस घेते मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही दादाचा नंबर कॉल करा. खूप चांगल्या गायी आहेत मित्रांनो, लाल कंधार, प्युअर लाल कंधार गायी आहेत, पाहू शकता तुम्ही. ती 4-5 दिवस घेते, 10-12 दिवस घेते मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही नंबरवर कॉल करा. मालेगाव यात्रामध्ये खूप चांगले जनावर आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला संपूर्ण मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे दोन्ही जातीचे आहेत ना मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी दोन्ही जातीचे आहेत जनावर आलेले आहेत या ठिकाणी. पाहू शकता या ठिकाणी संपूर्ण जनावर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्रांनो. मित्रांनो समोर पाहू शकता या ठिकाणी गाई पण आहे, या साईडला गाई पण आहेत मित्रांनो. तर दादा कोण्या गावून आला तू?
हडोळी.
हा, अनवणी.
हडोळी.
तालुका कोणता आहे?
ना लवा.
लवा, जिल्हा नांदेड का?
नांदेड.
नाव काय तू?
नागेश पांडुरंग गायकवाड.
गाय कोणती जातीची आहे? लाल कंधार.
हां.
तर विक्रीसाठी आणली का पशु प्रदर्शनासाठी आणली?
हा.
विक्रीसाठी आणली.
हां.
तर काय किंमत सांगली याची?
40,000.
40,000 का? तर पाहू शकता मित्रांनो या गायची 40,000 किंमत सांगलेली आहे. गाभणी आहे ना? किती महिन्याची आहे?
यायला 2-3.
2-3 4-5 दिवस घेते ना? तर मित्रांनो 4-5 दिवस घेते मित्रांनो, पाहू शकता. विक्रीसाठी काय आहे?
4-5 दिवस घेते याला.
तर पाहू शकता या ठिकाणी देवणी पण गाय आहेत मित्रांनो. समोर पाहू शकता देवणी गाय आहे. तुमची आहे का?